नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि आज सोमवार आहे आणि आज ब्लॉगला सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे.
ते नुसतं दाखवायचं.
तर सकाळची सगळी कामं झालेली आहेत, म्हणजे जे काही साफसफाई वगैरे असतात ते. आणि आता आपलं स्वयंपाक हे ते आहे, तर चला ब्लॉग कंटिन्यू करूया. आणि आज स्वयंपाकामध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि
ओम नमः शिवाय, ओम नमः
आज देवपूजा यांच्याकडे आहे, देवपूजा चालू आहे.
अरे अगं ओम नमः शिवाय म्हण ना. थांबते.
हम्म.
कशाला लावायचं तू?
मला मला
तुला पण लावायचं? हां, क्लिप ती घाल
तर यांनी ना काल देवासाठी हार हार वगैरे आणि फुलं वगैरे आणले होते, तर त्याच्यासोबत दोन गजरेसुद्धा आणले होते असंच वाटलं म्हणून. तर आणलं तर म्हणलं लावून टाका आता तुम्हीच.
क्लिक क्लिक
गणपती बाप्पा
आणि छान वाटतं असं
मोरया
मंगलमूर्ती.
कधीतरी गजरा वगैरे लावायला.
मोरया.
वेळाला तर मिळत नाही, पण ठीक आहे, जेव्हा मिळेल तेव्हा लावून आनंद मिळवून घ्यायचा.
तर आज आहे ना दारावरती ना हे काकू आल्या होत्या, म्हणजे त्यांच्या शेतातलेच आंबे होते हे, आणि खूप छान असे आंबे आहेत.
आणि आता आंब्याचा रस करायचा चालू.
कलर एकदम पिवळा नाही आहे आता, ह्या एक आंब्याला आला आहे जास्त पिवळा, पण बाकी ग्रीन कलरच आहे. पण आंबे पूर्ण छान असे पिकलेले आहेत आणि वास तर एवढा छान येतोय ह्या आंब्याचा ना. तर आता आज असणार आहे जेवणामध्ये आंब्याचा रस, चपाती आणि भाजीमध्ये भेंडीची भाजी तर करायची आहे. भाजीमध्ये भेंडीची भाजी तर करायची आहे, कारण ती दोन दिवस झालं आणलेली आहे, करायचीच झाली नाही, सुकून चाललेली आहे. आणि भेंडीची भाजी करायची आणि त्याच्यानंतर मग बघूया आणखी दुसरी कुठली तरी बटाट्याची वगैरे करेल. तर आता रस बनवण्यासाठी आंबे जे आहेत ना ते थोडा वेळ पाण्यात घालून घेते, म्हणजे स्वच्छ धुवून घेते पाण्यात घालून.
घरामध्ये ना सगळ्यांनाच आंब्याचा रस इतका आवडतो. मला वाटतं जवळपास सगळ्यांना आंबे तर सगळ्यांना आवडतातच आवडतात, कुणी नसेलच की आंबे आवडत नाही असं.
हे हार घे जा.
पण आमच्याकडे आंब्याचा रस खूप जास्त आवडतो सगळ्यांनाच. आता अजून एक सगळ्यात मोठा आंबा लवर आहे, रस रसचा लवर, तो तर येणार आहे आता.
हार हार म्हणलं हार मोठा.
तो आल्यानंतर मग विचारूच नका, त्याला तर खूप जास्त म्हणजे खूपच आवडतं.
हा पिशवी घाल तिकडे. हा हार घे हार. घाल इकडं देवासमोर. तुला लावायचं?
कृष्ण
हां, ते हे कुठे आहे का प्लास्टिक कुठे आहे का? हां, इथंच आहे. मी लाव जा. काढ कृष्ण मामाला
मला
मांडी घालून बस,
कृष्णा बाबा नाही, कृष्णा.
असा का? हं, लाव. हं, चल लवकर. असं ह्या बोटानं लावायचं.
मला येत नाही काय
हे ब्रदर फिंगर आहे ना, <clears throat> त्यानं लावायचं. हां,
हे बटाटे फिंगर माझ्या सिस्टर आहे.
सिस्टर फिंगर. हां, लाव. <laughs>
मांडी घालायची असते बाबा जय बाप्पा करताना.
हां, लाव. <clears throat> तोंडाला लावली काय?
हम्म.
<clears throat> असं लावायचं असतं.
इथे तर नाकाला आहे.
तेवढं चालतंय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे माय मग गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
मला माहिती. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
बरं, चला आता कुठलं करायचं राहिलं आता? ठीक आहे. हो, खूप मोठा हा आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कसं आहे येतं का तुला?
मला ते गुलाब पाहिजे.
आणि आता हे दोघे मिळून महादेवाच्या मंदिरात चाललेले आहेत. आता परिचय परी आणि तिचे पप्पा गेलेले आहेत मंदिरात, महादेवाच्या मंदिरात जातात ते दर सोमवारी. आणि तोपर्यंत मी स्वयंपाक करणार आहे. नाश्ता वगैरे काही बनवलेला नाही आहे, कारण रोज रोज नाश्ता बनवतच नाही, डायरेक्टली स्वयंपाक बनवून जेवणच असतं. तर आता मी स्वयंपाक बनवायला सुरुवात करते. आणि आज मी साडी घातलेली आहे. तर आज वातावरण थोडंसं थंड आहे, कारण काल थोडासा पाऊस पडला होता, त्यामुळं सकाळी सकाळी इतकं जास्त गरम होत नाही आहे, त्याच्यामुळं मग साडी घातलेली आहे. थोडा वेळच घालणार आहे, कारण बरं नाही वाटत व्हिडिओमध्ये सारखं सारखं ते गाऊन घालून म्हणूनसाठी. तर आता इथे ना मी बटाट्याची भाजी बनवून घेण्यासाठी अगोदर ना बटाटे उकडायला ठेवते कुकरमध्ये. आणि त्याच्यानंतर ना मग पहिला मी रस बनवून घेते, कारण रस बनवून फ्रीजमध्ये ठेवून दिला की मग तो थंड होतो लवकर खाण्यासाठी म्हणून.
आणि आता इथे माझी भाजीची तयारी झालेली आहे. बटाटा उकडून कापून घेतलेला आहे, लसूण, हिरवी मिरची आणि अद्रकचं वाटण करून घेतलेलं आहे, कांदा कापून घेतला आहे आणि इथे भेंडीसाठी भेंडी पण धुवून ठेवलेली आहे, पीठ मळून ठेवलेलं आहे, रस बनवून ठेवलेला आहे फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी. आणि आणि हे मंदिरात हे मंदिरात जाऊन आलेसुद्धा आहेत. तर माझं तर अजून झालेलं नाही आहे, आत्तापर्यंत माझी एवढी तयारी झालेली आहे. आता पटपट मी भाजी टाकते आणि चपात्या बनवून घेते मग, कारण हे बसलेले आहेत जेवणाची वाट बघत. ह्यांना सकाळी सकाळी लवकर खायला पाहिजे असतं. अंघोळ झाली की पूजा वगैरे झाली की खायला.
कितनी मस्त खुशबू आ रही है मैंगो जूस का. हम्म हम्म तो और देखता हूँ. हो गया मस्त. कितनी मस्त खुशबू आ रही है. हम्म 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 हम्म.
तर असं असतं माझं सकाळचं रुटीन आणि मला वाटतं जवळपास आपलं सगळ्यांचं महिलांचं अशाच पद्धतीचं रुटीन असतं. मला तरी तसे डबे वगैरे जास्त काही बाहेर जाणार कोणी नाही आहे आणि घाई गडबड वगैरे नसते. मिस्टरांना काही डब्बा वगैरे द्यावा लागत नाही, ते घरीच जेवतात आणि त्यांचं काम जे असतं ते येऊन जाऊन असतं, त्याच्यामुळे ते घरीच जेवण करतात. आणि परीलासुद्धा सध्या सुट्टीच आहे.
आणि आता माझा स्वयंपाक झालेला आहे आणि मी स्वयंपाक करत असताना लक्षच दिलं नाही, हे कुठे गेले काय माहिती, बहुतेक कोणाचा तरी कॉल आला असावा म्हणून गेले. तर येतीलच ते थोड्या वेळात जेवणासाठी. तर आता बरोबर साडेदहा वाजलेले आहेत. तर मी आता स्वामींना नैवेद्य दाखवते आणि आरती करून घेते, कारण आरती राहिलेली आहे, यांनी फक्त पूजा केली होती आणि त्याच्यानंतर मग माझी रोजची सेवा तर ती करून घेते तीन अध्यायाची. तर अशा पद्धतीचं हे जेवण तयार आहे आणि नैवेद्य दाखवून घेते. तर भेंडीची भाजी धुवून ठेवली पण काही केलीच नाही शेवटी. हे म्हटले मला तर भेंडी खायची नाही आणि परी तर काय रस असला की भेंडी खातच, भाजी खातच नाही कुठली, तर त्याच्यामुळे म्हटलं उगीच शिल्लक राहील म्हणून म्हटलं नको संध्याकाळीच करूया आता. तर आता नैवेद्य दाखवून घेते.
ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. ओ वाळू आरती बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा समप्रभाकरा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सुजकारा, उकार जे मृतवर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. दीन करिशी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणागत या दासा तव पदी दे थारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुणिया दाविली अघटित चर्या रे, लीला पाशे बद्ध करुणिया तोडिले भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुशिले स्वामी कहा है अक्कल कोटी पारे, समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जाणसी मनीचे सर्व समर्था, बिनवू किती भवहरा रे, इतके देई दीन दयाळा नच तव पदांतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराजयोगिराज श्री सद्गुरु समर्थ अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ. श्री चरित्र अध्याय आधी वाढले. द्वादश अध्यायाच्या अंती श्रीपाद भट्टे बाळप्पा प्रती कपटयुक्तीने पशु पाहती परी झाले व्यर्थचे. स्वयंपाकादी करावयासी लज्जा वाटतसे त्यासी. तया ते एके समयासी काय बोलती समर्थ. निर्लज्जासी सनिधा गुरु असे जाण निरंतर. ऐसे बोलता सद्गुरु बाळाप्पा म्हणी समजला. सेवेकऱ्यान माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथ तेथे तिने सेवेकऱ्याचा नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकार बोलून करी सर्वांचा अपमान. परी बाळाप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी एके परी कोणे एके समयासी मध्यरात्रीच्या मध्यरात्रीच्या लघुशंका लाविता स्वामीसी बाळाप्पा ते उठवले. ते पासून बाळापासी त्रास देत अनिसी गाराणे सांगत समर्थासी बाई ते शब्द ताडिते. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमता ज्याच्या घरी येत तो चोळप्पा विख्यात स्वामी स्वामी भक्त झाला. एक तपापर्यंत स्वामी सेवा तो करीत. तया
जेवायला
मला ना मँगो ज्यूस आणि अजून एक चपाती.
एक हाताने खाणार ना?
हा, आणि मला तू व्हिडिओ का?
नाही नाही, हाताने खायचं.
आणि व्हिडिओ काढली.
हम्म.
नाही, तुकडं करून दे.
हम्म. बघा कशी जे
आणि आता जेवण वगैरे झालेले आहेत, सगळं आवरून ठेवलेलं आहे. आता बाकी आहे फक्त भांडे आणि कपडे. आणि हे डेऱ्याला आहे ना, हे असं का होतं काय माहिती, पांढरं पांढरं कितीही साफ केलं घासलं तरी पण ते तसंच होतं परत.
आता ना इथे भांडे घासणं चालू आहे आणि भांडे घासण्यासाठी मला बाहेरसुद्धा जागा आहे, नळ आहे आणि बहुतेक वेळा तर मी तिथंच बसून छान असे भांडे घासते, बरं वाटतं बसून भांडे घासायला. आणि इथे किचन ओट्यावरती काय होतं, थोडंफार पाणी वगैरे खाली सांडतं, गळतं पण तिथं थोडंसं किचन ओट्याच्या त्या ह्याच्यामधून, मग ते मला जास्त काम आगाऊ वाढल्यासारखं वाटतं. पण कधी कधी थोडे असले की मग मी ते असे घासून पण टाकते आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण स्वयंपाक करत असताना पटपट काही जे जास्त खराब नसतील ते भांडे पटकन चोळून ठेवले की मग आपले भांडे जास्त पडत पण नाही. आता मी बघा म्हणजे रस बनवला होता तर ते रसाचं भांडं ओल्यात ओलं लगेच मी धुवून तिथं ठेवून दिलं. त्याच्यामुळं मग असं एक एक भांडं जरी आपण धुवून ठेवलं ना लगेच तर ते मग भांडे जास्त पडत नाहीत आणि जास्त पसाराही होत नाही. आणि मग असं पटकन घासून टाकलं की पटकन काम असं होऊन जातं.
आणि आता सगळं आवरून झाल्यानंतर ना हे साईचं जे आहे ते मी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलेलं होतं, ते हे भरलेलं आहे पूर्ण. तर आता याचं ना लोणी काढून घ्यायचं. कसं असतं ना की घरातले रोजचे कामं जरी संपले तरी असे एक एक एक्स्ट्रा कामं तर आपल्याला दिसतच राहतात आणि ती करण्यामध्ये वेळ कधी निघून जातो ते पण कळत नाही. आणि लोकांना असं वाटतं की काय काम असतं घरी बसलेल्या बायकांना. तर आता मी हे करून घेते, त्याच्यानंतर मग कपडे वगैरे धुवायचे आहेत आणि त्याच्यानंतर सुद्धा आणखी पुढचे कामं दिसतच आहेत. फ्रीज हे बघा, हे माखनचोर कसं करते. उतर खाली, बस आता तुला दुसऱ्या वाटीत देऊ का?
हम्म.
उतर मग खाली देते. असं नसतं बोट घालायचं त्यात.
तर अशा पद्धतीचं हे पाच सहा पाच सहा दिवसांचं मिळून मी जे काय आहे साईचं लोणी काढून त्याचं तूप तयार करत असते.
आता अजून दे मला.
आणि होतं पण घरच्या घरी खायला, मला बिलकुल
बस आता ते पातळ झालं बघ,
हम्म.
विकत तूप असं आणावं लागत नाही, जे
बंद करा की.
राहू दे.
मग.
घरी होतं तेवढंच होऊन जातं. आणि अशा पद्धतीचा होता आजचा आपला हा व्हिडिओ. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की सांगा आणि चॅनलला नव्याने पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद आणि टाटा बाय बाय.